लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस उरलेले असल्यामुळं मूर्तिकारांमध्ये मूर्ती पूर्ण करण्याची लगबग दिसून येते. वर्धा जिल्ह्यात गणपती बनवण्याच्या कारखान्यांमध्ये मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्याचं काम वेगानं सुरू आहे. जिल्ह्यातल्या गोपल आर्ट कला मंदिरामध्ये गेल्या पंचवीस वर्षांपासून विविध सणांसाठी मूर्ती घडवल्या जात आहे. गेल्या पाच सहा महिन्यांपासूनच या कारखान्यात गणेशोत्सवासाठी मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली. यंदा रंग, कच्चा माल, दागदागिने अशा गोष्टी महागल्यामुळं गणेश मूर्तीच्या किमतीत वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं.
गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून मी मूर्तीचे कामं करत आहे इथे. आमच्याकडे जसं गणपती, दुर्गादेवी, लक्ष्मी याच्या मूर्त्या बनवल्या जाते. कोणी जर को फोटो आणून दिला तर तसं बी आम्ही मातीच्या मूर्त्या बनवून देऊ शकतो. लोकांच्या जशी डिमांड असते त्या हिशोबाने आम्ही व्हेरायटी देत असतो. आमचा प्रयत्न असते की ब दरवर्षी काहीतरी नवीन केलं पाहिजे. अशा टाईपचं आमचं मूर्तीचं काम चालू राहते.